श्री उपचंद लालसो शेलार यांना पणजी या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय पुरस्कार 2025 याने सन्मानित करण्यात आले.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
बाबू जगजीवन राम कला सांस्कृतिक तथा साहित्य अकॅडमी यांच्या वतीने देण्यात येणारे राष्ट्रीय पुरस्कार 2025 दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी गोव्याचे माजी मुख्यमंत्री श्री चंद्रकांत कवलेकर साहेब यांच्या उपस्थितीत लातूरचे माजी आमदार श्री सुनील गायकवाड साहेब यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय पुरस्कार 2025 या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्र न्यूज वन 24 तास या चॅनलचे मुख्य संपादक आणि लघु व कुटीर उद्योग विकास प्रकल्पाचे प्रशिक्षक श्री उपचंद लालसो शेलार यांना पणजी या ठिकाणी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्रातील उद्योग समूह, महिला बचत गट, लघु व कुटीर उद्योग यांना प्रशिक्षणाच्या माध्यमातून पुनर्जीवित करून देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा असणाऱ्या लघु व कुटीर उद्योगाला चालना देऊन लोकांना स्वयंरोजगार कसा उपलब्ध होईल याविषयी मार्गदर्शन करण्यात येत आहे. या कामाची पावती पुरस्काराच्या स्वरूपात त्यांना राष्ट्रीय स्तरावर दिला गेला आहे. त्याबद्दल सर्व ठिकाणाहून त्यांचं कौतुक होत आहे. या कार्यक्रमासाठी सिने अभिनेते झाकीर खान, नागपूर विद्यापीठाचे माजी उपकुलगुरू डॉक्टर एस. एन. पठाण, अकॅडमीचे अध्यक्ष डॉक्टर एस. एन. खोबा, डॉक्टर संदीप खोचर, प्रदेशाध्यक्ष प्रथमेश आबनवे, प्राध्यापक डॉक्टर बी. एन. खरात, प्राध्यापक गोरख साठे, पपेतला रविकांत, महेंद्रसिंग, धनंजय डांगळे आदींसह इतर मान्यवरांच्या उपस्थितीत कला व सांस्कृतिक भवन, पणजी, गोवा या ठिकाणी हा सोहळा पार पडला. Maharashtra Police News 24 साठी पुणे प्रतिनिधी पंकज सरोदे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा 8530667060, 9304888696. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.